तेरा जुलै सोळाशे साठ हीच घोडखिंड नंतर pawankhind म्हणून ओळखली गेली. इथेच तो निर्णायक संघर्ष झाला. बाजीप्रभूंनी काय केलं की महाराजांना सांगितलं, तुम्ही पुढे व्हा विशाळगडाकडे.
आणि स्वतः फक्त तीनशे मावळ्यांसोबत त्यांनी ती खिंड अडवून धरली हजारो शत्रूंना.
फक्त तीनशे मावळे हजारो शत्रूंसमोर. हे ही कसं शक्य झालं असेल? केवळ शौर्यावर?
शौर्य तर होतंच, पण तुम्ही म्हणालात तसा प्रश्न महत्वाचा आहे. फक्त शौर्य नाही, तर त्या खिंडीची भौगोलिक रचना जशी होती, म्हणजे ती इतकी अरुंद होती की
मग? हं. एका वेळी फक्त थोडेच सैनिक पुढे येऊ शकत होते.
बाजीप्रभूंनी याचाच फायदा घेतला.
म्हणजे शत्रूची मोठी संख्या असूनही ती खिंडीत निरुपयोगी ठरली?
अगदी बरोबर. त्यांनी मावळ्यांना आळीपाळीने लढायला सांगितलं आणि संकेत ठरला होता की महाराज विशाळगडावर सुरक्षित पोहोचले की गडावरून तोफांचे आवाज येतील.
कोणता संकेत? हं.
तोपर्यंत खिंड लढवायची.
आणि तो आवाज येईपर्यंत बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे लढत राहिले.
अक्षरशः तुटून पडले होते. स्रोतांमध्ये वर्णन आहे की अंगावर जखमा झेलत रक्ताच्या थारोळ्यात उभे राहून लढत होते ते.
अविश्वसनीय.
शरीर चाळण झालं होतं, पण कान गडावरच्या आवाजाकडे होते. जोपर्यंत तोफांचा आवाज आला नाही तोपर्यंत ते लढले.
आणि तो आवाज ऐकल्यावरच.
हो, महाराज सुरक्षित पोहोचल्याची खात्री पटल्यावरच त्यांनी प्राण सोडले.
हे केवळ बलिदान नाहीये, ही एका ध्येयासाठी, एका नेतृत्वासाठी असलेली पराकोटीची निष्ठा आहे.
खरंय, म्हणूनच ही घटना इतकी महत्वाची आहे.